Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या अशा काही गोष्टी जाणून घेणार आहोत, कारण आता नवरात्र सुरू होणार आहे आणि नवरात्र सुरू होत असल्यामुळे प्रत्येक महिलेची लगबग सुरू झालेली आहे. घराची स्वच्छता करण्याची कामं प्रत्येक महिलेने हाती घेतली असतील. आता पितृपक्ष सुरू आहे. आपल्या घरातील पितृ झाल्यानंतर आपण लगेचच घर स्वच्छ करायला घेतो, जेणेकरून नवरात्रामध्ये घटस्थापनेच्या दिवशी लक्ष्मी माता, देवी माता, आपली कुलदेवी आपल्या घरी येईल आणि कायमचं वास्तव्य करेल. पण हे करत असताना आपल्याकडून कळत न कळत काही चुका होतात आणि त्यामुळे आपल्या घरातील वास्तुदोष हा कमी होण्याऐवजी अजून वाढतो. आणि लक्ष्मी माता म्हटलं तर लक्ष्मीला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, प्रत्येक महिला घर स्वच्छ करत असते, पण अनावधानाने जर काही गोष्टी आपल्याकडून राहून गेल्या तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्याची आठवण होईल. तर या ठिकाणी आपण 20 अशा गोष्टी जाणून घेणार आहोत. तर नक्कीच ह्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होणार आहे. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट करून ते देखील कळवा, जेणेकरून तुमच्यामुळे मलाही ती गोष्ट समजेल आणि माझ्यासोबत इतर मैत्रिणींना देखील ते समजायला मदत होईल. तर चला, कुठल्या गोष्टी आहे ते सांगायला सुरुवात करते. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणणाऱ्या गोष्टी भरपूर असतात, हे आपल्या लक्षातच येत नाही. आपलं घर कितीही वास्तुशास्त्राप्रमाणे बांधलं तरीही त्यामध्ये वास्तुदोष निर्माण होत असतात आणि ते निर्माण होण्यासाठी आपणच कारणीभूत असतो. आपण काहीही गोष्टी आवडल्या की त्या घरी घेऊन येतो, आपल्याला आवडतात म्हणून त्या तशाच साचून ठेवतो आणि कळत न कळत मग आपल्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण व्हायला सुरुवात होते आणि त्याचे नकारात्मक परिणाम आपल्यावर होतात. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये अशा काही नकारात्मकता वाढवणाऱ्या गोष्टी असतील तर त्या तुम्हाला काढून टाकायच्या आहे. जसं की तुटलेली भांडी, चिरा पडलेल्या वस्तू, फुटलेले कप, तुटलेल्या वस्तू. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये, आपल्या स्वयंपाकघरामध्ये अशा वस्तू असतात की त्याचा दांडा तुटलेला असतो किंवा मग ते कप फुटलेले असतात, पण तरीही छान दिसतात किंवा होतोय उपयोग म्हणून आपण त्या जपून ठेवतो. पण हे अतिशय चुकीचं आहे. कुठेतरी याने वास्तुदोष निर्माण होत असतो. आपण जे काही अन्न त्यामध्ये शिजवतो ते आपल्या अंगी लागत नाही किंवा त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावर, आपल्या आरोग्यावर होत असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे जुन्या वस्तू देऊन त्यावर थोडे पैसे देऊन तुम्ही नक्कीच नवी वस्तू घेऊ शकतात, पण अशा प्रकारच्या तुमच्यावर वाईट परिणाम करणाऱ्या गोष्टी घरामध्ये ठेवू नका. हे बघा, बरेच जण म्हणतात की सांगायला सोपं असतं पण नवीन वस्तू आणणं सोपं नसतं, प्रत्येक ठिकाणी पैसा लागतो. हो, तुमचं अगदी बरोबर आहे, पैसा लागतो, पण त्याच चुकीच्या गोष्टींच्या वापरामुळे आपला दवाखान्याचा खर्च वाढतो हे आपल्या लक्षात येत नाही, त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो हे देखील लक्षात येत नाही. म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची असते. त्यानंतर बघा, घरामध्ये जर तुमचं निर्माल्य साचून ठेवत असाल तर ते देखील तुम्हाला काढून टाकायचं आहे. बघा, आता रोजच्या रोज निर्माल्य टाकणं काहींना शक्य होत नाही, हरकत नाही, पण 2-3 दिवस ठीक आहे, पण त्यानंतर 8 दिवस, 10 दिवस, 15 दिवस काही काहींच्या घरात अजूनही गणपती बाप्पांचं निर्माल्य साचून ठेवलं असेल. आता त्यामागे त्याचं कारण असू शकतं की त्यांना टाकायला वेळ मिळाला नाही किंवा त्यांच्या गावामध्ये निर्माल्य टाकण्याची सोय नाही. ठीक आहे, तुमची तशी कारणं असतील, मान्य आहे, पण तरीही ते निर्माल्य तुम्हाला एखाद्या झाडाच्या खाली टाकून द्यायचं आहे किंवा नदी असेल तर नदीमध्ये सोडून द्यायचं आहे. शक्यतो आता नदीमध्ये निर्माल्य सोडू देत नाही, कारण बरोबर आहे प्रदूषण वाढतं, पण तरीही नदीच्या ठिकाणी निर्माल्य टाकण्यासाठी तशी सोय केलेली असते, तुम्ही त्या ठिकाणी ते निर्माल्य टाकू शकतात. त्यानंतर बऱ्याचदा आपण एखाद्या सणावाराला आपल्या मुख्य दरवाजाला तोरण लावतो फुलांचं, पण ते लावून झाल्यानंतर 8-15 दिवस होऊन जातात, पण ते तोरण काढण्याचं आपण विसरून जातो. मग ते फुलं तिथे सुकून जातात, पण आपल्या काही लक्षात येत नाही. पण असे सुकलेले जर तोरण तुमच्या दाराला असेल तर घरामध्ये सकारात्मकता कशी येईल हे तुम्हीच सांगा. त्यामुळे जर तुमच्या दाराला अजूनही तसं सुकलेलं तोरण असेल तर ते तुम्हाला काढून टाकायचं आहे. त्यानंतर बऱ्याचदा जळालेली वात आपण जपून ठेवतो. बघा, आपण दिवा प्रज्वलित करतो आणि हळूहळू ती वात कमी झाली की ती पेटत नाही. मग आपण काय करतो, ती अर्धवट जळालेली वात काढून घेतो आणि निर्माल्यामध्ये टाकून देऊ असा विचार करून ते साचून ठेवतो. तर ते देखील चुकीचं आहे. थोडंसं 2-3 दिवसांचं साचलं किंवा 8 दिवसांचं साचलं की ते कापरासोबत जाळायचं आहे आणि त्याचा धूर जो आहे तो आपल्या घरामध्ये पसरवायचा आहे. बघा, असं केल्याने आपल्या घरातील नकारात्मकता दूर होत असते. पण जर तुम्ही अशी जळालेली वात साचून ठेवत असाल तर त्याने वास्तुदोष निर्माण होत असतो, हे लक्षात घ्या. त्यानंतर घरामध्ये अजूनही जुनं कॅलेंडर असेल किंवा बंद पडलेली घड्याळ असतील तर ती देखील तुम्हाला काढून टाकायची आहे. घड्याळ जर दुरुस्त होत असेल तर नक्कीच ते दुरुस्त करून घ्या, वापरात आणा. पण बंद पडलेलं घड्याळ आहे आणि फक्त त्याची डिझाईन छान आहे किंवा ते आवडतं मग नंतर दुरुस्त करू असं म्हणून जर तुम्ही ठेवत असाल तर असं घड्याळ तुम्ही घरामध्ये ठेवू नका, कारण बंद घड्याळ आपल्यावर वाईट वेळ आणण्याचं काम करत असतं, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, दर आठवड्याला आपण मुख्य दरवाजावर लिंबू मिरची लावतो. आता बऱ्याच जणांच्या घरी कोहळा लावलेला असतो, काही जण गोरखचिंच लावतात, काहींच्या घरी लिंबू मिरची लावतात. आता लिंबू मिरची जर तुम्ही लावत असाल तर ती दर आठवड्याला बदलणं देखील गरजेचं आहे. एकदा लावली की मग फक्त आपल्या घरातील नकारात्मकता जाण्याचं काम होतं, हा गैरसमज आहे. जर तुम्ही 8 दिवसाला ते बदलत नसाल तर त्याचा उलटा परिणाम तुमच्यावर होत असतो. त्यामुळे दर आठवड्याला ते बदलणं देखील गरजेचं आहे. या व्यतिरिक्त कोहळा असेल तर एक 6 महिन्याने का होईना तो कोहळा आपल्याला बदलायचा आहे. तर आता अमावस्या येत आहे तर नक्कीच अमावस्येच्या दिवशी तुम्ही तो कोहळा काढून त्या जागी नवीन कोहळा लावा आणि पहिला कोहळा विसर्जित करून टाका. त्यानंतर बघा, भंगलेल्या मूर्ती किंवा फोटो जर तुमच्या देवघरामध्ये असतील किंवा मग दुसरीकडे कुठे तुम्ही ठेवलेले असतील, त्याची काच फुटलेली आहे, करू रिपेअर किंवा दुसरा बनवून आणू असं जर विचार करत असाल तर ते ताबडतोब करून घ्या. असे फुटलेले भंग पावलेले देव आपल्या घरामध्ये असतील तर त्याचा दोष आपल्याला लागत असतो. त्यामुळे जर फोटो दुरुस्त होणार असतील तर आवर्जून ते करून घ्या, त्याला फ्रेम छान करून घ्या आणि पुन्हा आपल्या देवघरामध्ये ठेवा. पण जर तो नीट होणार नसेल तर तुम्ही त्याला नैवेद्य पाणी करून त्या फोटोंना विसर्जित करायचं आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर घरामध्ये इलेक्ट्रिक वस्तू, बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तू असतील तर त्या देखील तुम्हाला काढून टाकायच्या आहे. याने देखील घरामध्ये नकारात्मकता साचते आणि आपल्यावर त्याचा चुकीचा परिणाम होत असतो. त्यानंतर जुने कपडे, बऱ्याचदा कपड्यांच्या बाबतीत असंच होतं की आपलं अख्खं कपाट भरलेलं असतं पण त्यातले मोजकेच कपडे आपण वापरतो आणि जे ठेवलेले कपडे आहे ते कधीतरी वापरू कधीतरी वापरू असं म्हणता म्हणता वर्षानुवर्षे उलटून जातात, पण आपण ते कोणालाही देत नाही.
आणि आपणही ते वापरात आणत नाही. जर अशी परिस्थिती तुमचीही असेल तर असं करू नका. असे कपडे तुमच्यावर नकारात्मक परिणाम करत असतात. त्यामुळे जर ते कपडे चांगले असतील तर धुवून त्यानंतर ते कोणाला एखाद्या व्यक्तीला देऊन टाका, जेणेकरून त्याचा वापर होईल. पण ते जर फाटलेले असतील तर ते तुम्हाला टाकूनच द्यायचे आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर फुटका आरसा, घरामध्ये फुटका आरसा असेल तर तो देखील घरामध्ये ठेवायचा नाही. प्रचंड नकारात्मकता आणण्याचं काम हा फुटका आरसा करत असतो, त्यामुळे ही काळजी घ्या. त्यानंतर फाटलेले ग्रंथ असतील तुमच्याकडे, आता बऱ्याचदा आरतीचं पुस्तक असतं किंवा दुसरे काही ग्रंथ असतात, अगदी त्याचे पानं पानं झालेले असतात, पण आपण तसंच वापरण्यासाठी घेतो, वाचण्यासाठी घेतो. पण हे बघा, त्याला छान बाइंडिंग करून घेता येत असेल तर अवश्य करा, पण फक्त तशी पानं पानं झालेली आहे आणि मग तुम्ही तसंच वाचायला घेत असाल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे ते देखील तुम्हाला विसर्जित करायचं आहे. हवं तर तुम्ही नवीन घेऊन येऊ शकतात किंवा त्याला बाइंडिंग करायचं असेल तर तसं करा, हरकत नाही. त्यानंतर तुटलेले कंगवे किंवा औषधं, एक्सपायरी संपलेले जे औषधं असतात ते देखील वर्षानुवर्षे आपल्या घरामध्ये असतात. ड्रॉप, I drop म्हणा, इयर ड्रॉप म्हणा, तो फक्त आपल्याला एक महिन्यासाठी वापरायचा असतो, पण वर्षभर आपण ते घरामध्ये साचवून ठेवतो, त्याचा वापरही आपण करत नाही. पण अशी अडगळ जर आपण घरामध्ये ठेवत असू तर याचा नकारात्मक परिणाम 100% आपल्यावर होतो. तुटलेले कंगवे जर असतील तर तो आपल्याला वापरात आणायचा नाही, तो टाकून द्यायचा आहे, त्याऐवजी नवीन कंगवा घेऊन यायचा आहे. पण असे तुटलेले कंगवे किंवा एक्सपायरी संपलेले औषधं आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायचे नाही. त्यानंतर जर तुमचे नळ बिघडलेले असतील, पाणी गळत असेल तर ते देखील तात्काळ दुरुस्त करून घ्यायचे आहे. जर नळ गळणारे असतील तर आपल्या पैशाला देखील गळती लागत असते असं म्हटलं जातं, त्यामुळे ह्या गोष्टीवर देखील विशेष लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं पाकीट किंवा पर्स जर ती फाटलेली असेल, खूप खराब झाली असेल तर ती तुम्हाला बदलायचीच आहे, कारण आपण त्यामध्ये लक्ष्मी ठेवत असतो आणि लक्ष्मीला स्वच्छता प्रिय असते, लक्ष्मीला टापटीपणा प्रिय असतो. त्यामुळे जर ते पाकीट खराब असेल तर अशा प्रकारचं पाकीट तुम्हाला ठेवायचं नाही, ते बदलून घ्या. खूप महागडंच पाकीट आपल्याकडे असायला हवं असं नाही, स्वस्त जरी असलं तरीही चालेल, पण ते स्वच्छ असावं, नीटनेटकं असावं, त्यामध्ये काहीही अडगळ किंवा अडचण नको. जसं की आपण बऱ्याचदा बिलं जी असतात ती पाकिटात कोंबून ठेवत असतो, पण ते नंतर काढायचं विसरून जातो. जर अशी अडगळ किंवा कोणीतरी आपल्याला व्हिजिटिंग कार्ड देतं आणि आपण ते तसंच पर्समध्ये पाकिटामध्ये साचून ठेवतो, हे देखील चुकीचं आहे. तुम्हाला त्याची गरज असेल तर तुम्ही एखादा दुसरा कप्पा करा, त्यामध्ये ठेवा, पण तुमच्या पाकिटामध्ये अशी अडगळ ठेवू नका. त्यानंतर तुटलेल्या चप्पल बूट किंवा वापरात नसलेले चप्पल बूट. बऱ्याचदा लहान मुलांचे चप्पलाचे जोड आपल्या घरामध्ये असतात, मुलं मोठी होतात पण ती चप्पल व्यवस्थित असते म्हणून आपण तशीच साचून ठेवतो. आता जर मुलं मोठी होत आहे तर त्यांच्या पायाला ती चप्पल बसणार नाही, बूट बसणार नाही, मग आपण का म्हणून ते जपून ठेवायचे? तर हे बघा, ते जर कोणी गरजूला तुम्हाला द्यायचं असेल तर देऊ शकतात, नसेल कोणाला द्यायचं तर तुम्ही ते कचऱ्यात टाकून द्या, पण असंच अडगळ म्हणून ते घरामध्ये ठेवू नका.
त्यानंतर खूप जुनी बिलं. आता बघा, बिल जपून ठेवायला हवं. ज्याची आपल्याला गॅरंटी वॉरंटी मिळालेली असते ते बिलं आपल्याला आवर्जून जपून ठेवायचे आहे. पण लाईट बिल झालं, पाणी बिल झालं, खूप वर्षांचं म्हणजे आहे, खूप जुनं बिल आहे, तरीही आपण ती फाईल साचून ठेवत असू तर ते चुकीचं आहे. अगदी लेटेस्ट बिलं जे असतात ते आपल्याला जपून ठेवायचीच आहे, पण अगदी खूप वर्ष झालेले आहे आणि तरीही ती फाईल खूप जड झालेली असेल तर मग तुम्हाला ते टाकूनच द्यायचे आहे. फक्त टाकून देत असताना ती व्यवस्थित फाडायची आहे आणि मग आपल्याला ती टाकून द्यायची आहे. पण ज्याची गॅरंटी वॉरंटी आहे ते मात्र जपून ठेवा. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे फ्रीजमध्ये जर अनावश्यक वस्तू साचलेल्या असतील तर बघा, फ्रीजमध्ये आपण बऱ्याचदा सॉस वगैरे ठेवतो किंवा विविध प्रकारच्या वस्तू आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो, पण त्यापैकी देखील काहींची एक्सपायरी डेट संपून जाते आणि तरीही आपण फ्रीजमध्ये तसंच साचून ठेवत असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. एकतर चुकून आपण ते घेतलं तर आपल्या आरोग्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो आणि दुसरं कारण म्हणजे यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता देखील येते. त्यामुळे स्वच्छता करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे त्याची देखील आपल्याला काळजी आवर्जून घ्यायची आहे. त्यानंतर लहान मुलांची तुटकी खेळणी. बऱ्याचदा लहान मुलांची खेळणी आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात असते. त्यामध्ये बऱ्याचशा खेळण्या तुटलेल्या असतात, पण तरीही मुलांना आवडतं म्हणून आपण त्या तुटलेल्या खेळण्या तशाच राहू देतो, पण हे देखील चुकीचं आहे. तुटलेली कुठलीही वस्तू आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही हे लक्षात घ्या. त्यानंतर तुमचं गार्डन असेल किंवा तुम्ही झाडं लावलेली असतील तर एक विशेष काळजी घ्या. कोरफड आणि गुलाब वगळता जर तुमच्याकडे काटेरी रोप असेल तर ते तात्काळ काढून टाकायचं आहे. त्याने देखील खूप मोठा वास्तुदोष लागत असतो हे लक्षात घ्या. त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट ती अशी की जर अजूनही तुमच्या बेडरूममध्ये जर देवदेवतांचे फोटो लावलेले असतील तर ते देखील तात्काळ काढून घ्या. हवं तर तुम्ही हॉलमध्ये लावा, देवघरामध्ये लावा, पण बेडरूममध्ये श्रीकृष्ण आणि राधा यांच्या फोटो व्यतिरिक्त दुसरा कुठलाही फोटो नसावा ही विशेष काळजी घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी मी तुम्हाला जवळजवळ 18 ते 20 गोष्टी सांगण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही या व्यतिरिक्त तुम्हाला काही ठाऊक असेल तर तुम्हाला रिक्वेस्ट करते की ते कमेंटमध्ये नक्की सांगा, जेणेकरून आपल्या मैत्रिणींना आणि मला देखील त्याची मदत होईल. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच आपलं swami sutra व्लॉग हे देखील एक चॅनल आहे, त्यावर स्वामींचे संदेश येत असतात. स्वामी संदेश ऐकल्याने आपल्याला एक प्रकारची प्रेरणा मिळते, जगण्यासाठी बळ मिळत असतं आणि स्वामींची लीला काय आहे हे देखील समजते. तर नक्की त्या चॅनलला देखील आवर्जून भरभरून प्रेम द्या आणि आपला स्वामी भक्त परिवार जो आहे तो अजून मोठा करा. तर स्वामी भक्त हो, चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.